आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राहुल गांधी यांच्याकडून पुन्हा मोदींवर टीकास्त्र. लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी पंतप्रधानांबाबत बोलताना ते केवळ शो करत असून काहीच दम नाही अशा आशयाचं विधान त्यांनी केलं आहे. दिल्लीतील तालकटोरा स्टेडियमवर ओबीसी भागीदारी न्याय संमेलनात बोलताना राहुल गांधी यांनी हे वक्तव्य केलं. त्यांनी मोदी केवळ शो असल्याचं म्हटलं. पंतप्रधान मोदींना खूप महत्त्व देण्यात आलं आहे, पण तेवढे ते महत्त्वाचे नाहीत असा दावा राहुल गांधींनी केला आहे. राहुल गांधी यांनी ओबीसी भागीदारी न्याय संमेलनात लोकांना प्रश्न विचारला की राजकारणातील खरी समस्या काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? त्यावेळी एका व्यक्तीने उत्तर देताना पंतप्रधान मोदींचं नाव घेतलं. त्या व्यक्तीच्या उत्तराला राहुल गांधी यांनी प्रत्युत्तर दिलं. पंतप्रधान मोदी हे राजकारणातील खरी समस्या नाही, ते केवळ शो आहेत, त्यांना उगाचच मोठं केलं आहे असंही राहुल गांधी म्हणाले. विघ्नहर्त्यांच्या फलकांवर देखील महापालिकेची वक्रदृष्टी. श्री गणेशोत्सव ऐन तोंडावर येऊन ठेपला असताना मराठी द्वेषाने पछाडलेल्या महापालिकेची वक्रदृष्टी आता शहरातील सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांच्या फलकांवर पडली आहे. मराठीतून फलक लावल्यामुळे मनपा यंत्रणेला पोटशूळ उठला आहे. फलक फक्त मराठीत आहे, कन्नड शब्द त्यावर नाहीत असे कारण देत महापालिकेने शुक्रवारी पाटील गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा भगतसिंग चौकातील मराठी फलक हटविला. खरे तर साठ टक्के कन्नड भाषेच्या सक्तीचा आदेश केवळ व्यापारी आस्थापनांपुरता मर्यादित असतानाही महापालिकेने शहरात मनमानी सुरू केल्यामुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकारामुळे आता गणेश भक्तांमधून नाराजी व्यक्त झाली. मात्र गणेशोत्सव महामंडळ तसेच नागरिकांच्या नाराजीची तीव्रता लक्षात घेऊन मनपा यंत्रणेने हा बडगा तात्पुरता स्थगित केला आहे. सोमवारपासून शहरात घुमणार हर हर शंभोचा गजर. श्रावण महिन्याला शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे. आता भक्तांना पहिल्या श्रावणी सोमवारचे वेध लागले आहेत. विविध व्रतकैवल्ये या श्रावण महिन्यात केली जातात. या महिन्यात प्रामुख्याने पहिल्या श्रावण सोमवारी शहर परिसरातील मंदिरे गर्दीने फुलून जातात. त्यानिमित्ताने आता मंदिरे सज्ज करण्यात आली आहेत. पूजा आणि उपवासामुळे बाजारपेठेतही उलाढाल वाढत आहे. हा काळ श्रावण मासी हर्षमानसी असा असल्यामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील सर्व मंदिरे देखील आता श्रावणी सोमवारच्या स्वागतासाठी सज्ज होत आहेत. प्रामुख्याने मारुती गल्ली कॉर्नर, महादेव गल्ली येथील श्री शिवमंदिर, रामेश्वर मंदिर हे अत्यंत प्राचीन मंदिर आहे. प्राचीन बेळगावचा इतिहास सांगणारे हे मंदिर आहे. या मंदिरातील शिवलिंग आणि नंदी तीनशे वर्षापूर्वीचा आहे. विशेष म्हणजे या मंदिरातील नंदीचे पाय चार आहेत, त्यामुळे या मूर्ती दिसतात. आत मंदिराचे दगडी खांब आहेत. अनेक प्राचीन अवशेष मंदिर परिसरात पाहावयास मिळतात. हे मंदिर बारा महिने थंड हवेशीर राहते. शहरातील विविध ठिकाणी असणारी शिवमंदिरे देखील भक्तांनी गजबजणार आहेत. नागपंचमी निमित्त शनिवारच्या बाजारपेठेत झाली मोठी गर्दी. नागपंचमीच्या निमित्ताने आता शहर आणि परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. अवघ्या तीन दिवसांवर हा सण येऊन ठेपल्याने नागरिकांची शनिवारच्या बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी झाली होती. विशेषतः फराळाच्या पदार्थांची खरेदी करण्यासाठी ग्राहकांची गर्दी होती. श्रावण मासात प्रारंभ झाल्याने बाजारपेठेत विविध प्रकारच्या फळांना आणि फुलांना बहर आला आहे. नागपंचमीचा सण मंगळवार दिनांक एकोणतीस रोजी साजरा होत आहे. त्यामुळे नागरिक आता संचार करीत आहेत. शुक्रवारी सकाळपासून पावसाचे प्रमाण वाढल्याने खरेदीसाठी आलेल्या नागरिकांचा हिरेमोड झाला होता. मात्र उत्साहात कुठेही कसूर दिसून आली नाही.
यंदा किती रेट आहे
आता पन्नास रुपये म्हणजे पंचवीस ते पन्नास रुपयेपर्यंत रेट आहे.
प्रत्येक मूर्तीला?
हां, प्रत्येक मूर्तीला.
यांना किती लोकांची मागणी आहे?
आहे की हो, दोन हजार ते अडीच हजारपर्यंत मागणी आहे.
कलावकाशतर्फे साजरा झाला भक्तिशक्तीचा स्वरमिलाफ. छत्रपती शिवरायांच्या शौर्याची गाथा सांगणारे पोवाडे, त्याचबरोबर तुकोबारायांच्या आणि इतर संतांच्या अभंगांची आळवणी असा सुरेल भक्तिशक्तीचा संगम साधण्यात आला. विठ्ठल नामाचा गजर करून शिवरायांच्या जयघोषात कार्यक्रम सादर करण्यात आला. कलावकाश संस्थेतर्फे आयोजित बहारदार संगीत कार्यक्रमाने रसिकांची मने जिंकली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून रसिकांना आगळ्या वेगळ्या स्वरमिलाफाचा आनंद मिळाला. शहापूर येथील चिंतामणराव संस्थेच्या सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये पुणे येथून आलेले नामवंत चित्रपट संगीतकार अवधूत गांधी आळंदीकर यांच्यासह अभय नलगे आणि सहकाऱ्यांनी हा अपूर्व संगीत सोहळा साजरा केला. कलावकाश संस्थेच्या स्वाती कुलकर्णी आणि वैभव लोकूर यांच्या संयोजनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याला रसिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला.
मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मन.
I M E R संस्थेच्या स्पिरिट दोन हजार पंचवीस कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद.
Alumnus of two thousand fourteen sixteen batch, a very humble individual.
येथील K L S I M E R संस्थेच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा स्पिरिट दोन हजार पंचवीस उत्साहात झाल्या.
Just a few days back, alumnus of two thousand fourteen sixteen batch, a very humble individual.
K L S Institute of Management Education Research तर्फे हिंदवाडी येथील कॉलेज कॅम्पसमध्ये याचा उद्घाटन सोहळा झाला. उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून B D C C bank बेळगावचे संचालक व माजी विद्यार्थी सतीश इरण्णा कडाडी उपस्थित होते.
Just a few days back, alumnus of two thousand fourteen sixteen batch, a very humble individual.
त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात संचालक डॉक्टर आरिफ शेख यांच्या स्वागत भाषणाने झाली. यावेळी क्रीडा शिक्षण संचालक doctor George Rodrigues, प्राध्यापक अतुल कदम यांच्यासह प्राध्यापक व कर्मचारी उपस्थित होते.
Just a few days back,
बी एस सी मॉलच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. बी एस सी मॉलच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या डबल डिस्काउंट सेलला ग्राहकांचा दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे. मागील तीन वर्षापूर्वी कार्यान्वित झालेल्या बी एस सी शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. गेल्या तीन वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रसंत प्रथम पसंती म्हणून बी एस सी मॉलचे नाव घेतले जात आहे. ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनण्यामागचे मुख्य कारण म्हणजे कमीत कमी दराची हमी, त्याचबरोबर वर्षभर दहा टक्के विशेष सूट आणि आता त्यातही भर म्हणजे आता पुन्हा डबल डिस्काउंटचा सेल सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे ग्राहकांना या ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटण्याची संधी मिळत आहे.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग उत्सव में.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.